नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा एप्रिल सकाळचे साधारणतः नऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे नागपूरच्या आसपासच्या भागांमध्ये सकाळी गडगडाटी पावसाचा ढग होता. आता फक्त नागपूर भंडाऱ्यामध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली आणि सोलापूरच्याही काही भागांमध्ये हलकंसं ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र सध्या तरी राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत. येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर आपल्याला या ठिकाणी धाराशिव, बीडचा पूर्वेकडील भाग, त्यानंतर लातूर या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. सोबतच सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि संभाजीनगरच्या एखाद्या भागांमध्ये जर का स्थानिक ढग तयार झाला किंवा बुलढाण्याच्या दक्षिण भागात तर हलका पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये सध्या दिसत नाही. तालुकानिहाय पाहिलं तर मुख्यत्वे जर सांगितलं की इकडे अक्कलकोटचा भाग असू शकतो, उमरगा, लोहारा, निलंगा, औसा, शिरूर अनंतपाळ तसेच परळी, अंबाजोगाई या तालुक्यांमध्ये केंज या ठिकाणी आपल्याला गडगाटी पावसाची शक्यता जरा जास्त दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.